नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक 27 December 2023. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपला रोज सकाळी 7 वाजता Current Affairs चा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की पहिल्या खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धेत महाराष्ट्राने कितवे स्थान मिळवलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 5वे स्थान. तर पहिल्या खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धेत महाराष्ट्राने 5वे स्थान काय मिळवलेले आहे. तर लगेचच आपण पदतालिकेबद्दल जाणून घेऊयात. तर 1 नंबरला आहे हरियाणा. तर हरियाणा या राज्याने 40 सुवर्ण पदक, 39 रौप्य पदक आणि 26 कांस्य पदक मिळवून प्रथम क्रमांकाचे स्थान पटकावलेले आहे. तसेच 2 नंबरला आहे उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या राज्याने 25 सुवर्ण पदक, 23 रौप्य पदक आणि 14 कांस्य पदक मिळवून 2 नंबरचे स्थान पटकावलेले आहे. तसेच 3 नंबरला आहे तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्याने 20 सुवर्ण पदक, 8 रौप्य पदक आणि 14 कांस्य पदक मिळवून 3 नंबरचे स्थान पटकावलेले आहे. तसेच 4 नंबरला आहे गुजरात. तर गुजरात या राज्याने 15 सुवर्ण पदक, 22 रौप्य पदक आणि 20 कांस्य पदक मिळवून 4 नंबरचे स्थान पटकावलेले आहे. आणि 5 नंबरला आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्याने 12 सुवर्ण पदक, 7 रौप्य पदक आणि 16 कांस्य पदक मिळवून 5 नंबरचे स्थान पटकावलेले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 5वा क्रमांक. तर जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेत भारताचा जगात हा 5वा क्रमांक लागतो. तर लगेचच आपण जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेबद्दल जाणून घेऊयात. तर 1 नंबरला आहे अमेरिका, 2 नंबरला आहे चीन, 3 नंबरला आहे जर्मनी, 4 नंबरला आहे जपान, 5 नंबरला आहे भारत, 6 नंबरला आहे ब्रिटन, 7 नंबरला आहे फ्रान्स, 8 नंबरला आहे इटली, 9 नंबरला आहे ब्राझील आणि 10 नंबरला आहे कॅनडा.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोरोनाचा नवा विषाणू JN.1 भारतातील पहिला रुग्ण हा कोणत्या राज्यात आढळला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ. तर कोरोनाचा नवा विषाणू JN.1 हा भारतातील पहिला रुग्ण केरळ या राज्यात आढळलेला आहे. तर लगेचच आपण केरळ या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर केरळ या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. तसेच तिथे 6 महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने आहेत. इरविकुलम राष्ट्रीय उद्यान, मठिकेतन राष्ट्रीय उद्यान, अनमुडी राष्ट्रीय उद्यान, पामडुबम राष्ट्रीय उद्यान, पेरियार राष्ट्रीय उद्यान आणि सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, इडुक्की, मालमफोजा, पेचे आणि कुंडाला. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणता दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 18 डिसेंबर. तर 18 डिसेंबर हा दिवस आपण अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 8 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 16 डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. तिबेटी नववर्ष लोसार महोत्सव हे कोठे सुरू झालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लडाख. तर तिबेटी नववर्ष लोसार महोत्सव हा लडाख या ठिकाणी काय सुरू झालेला आहे. तर लगेचच आपण जे काही महत्त्वाचे सण आणि महोत्सव आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर आंबा महोत्सव हा कोणत्या याच्यामध्ये बघा तर बेल्जियम या ठिकाणी साजरा केला जात असतो. तसेच शीतल पष्टी महोत्सव हा ओडिसा या राज्यामध्ये साजरा केला जात असतो. ओरुका महोत्सव हा आसाम या राज्यामध्ये साजरा केला जात असतो. मेरा हे चोंगबा हा मणिपूर या राज्यामध्ये साजरा केला जात असतो. सरहुल महोत्सव हा झारखंड या राज्यात साजरा केला जात असतो. हॉर्नबिल महोत्सव हा नागालँड या राज्यामध्ये साजरा केला जात असतो. गणगौरव महोत्सव हा राजस्थान या राज्यामध्ये साजरा केला जात असतो. इगास महोत्सव हा उत्तराखंड या राज्यामध्ये साजरा केला जात असतो आणि उगादी महोत्सव हा आंध्र प्रदेश या राज्यात साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. टेनिस हॉल ऑफ फेमसाठी निवडलेली पहिले आशियाई पुरुष कोण ठरलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच लिएंडर पेस आणि विजय अमृतराज हे दोन्ही काय टेनिस हॉल ऑफ फेमसाठी काय पहिले आशियाई पुरुष म्हणून काय निवडले गेलेले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. राज्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी त्रिपुरा राज्याच्या ब्रँड अँबॅसेडर्स म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सौरव गांगुली. तर राज्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी त्रिपुरा राज्याचा ब्रँड अँबॅसेडर्स म्हणून सौरव गांगुली यांना काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण त्रिपुरा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर त्रिपुरा या राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा, राज्यपाल आहेत इंदुसेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे आगरतळा. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, सेपही जाळा राष्ट्रीय उद्यान आणि राजबारी राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, गुमाटे आणि डंबोळ. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. युनायटेड वर्ल्ड रेसलिंग 2023ची रायझिंग फिमेल स्टार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अंतिम पांघाळ. तर युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने 2023ची रायझिंग फिमेल स्टार म्हणून अंतिम पांघाळ यांची काय निवड करण्यात आलेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. नुकतीच चर्चा झालेली उष्णकटिबंधीय जास्पर चक्रीवादळ हे कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑस्ट्रेलिया. तर नुकतीच चर्चेत झालेले उष्णकटिबंधीय जास्पर हे चक्रीवादळ ऑस्ट्रेलिया या देशाशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर नासाचे मार्स रोव्हर चालवणारा पहिला भारतीय कोण बनलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अक्षता कृष्णमूर्ती. तर नासाचे मार्स रोव्हर चालवणारा पहिला भारतीय हे अक्षता कृष्णमूर्ती बनलेली आहे. तर लगेचच आपण जे काही पहिली महिला नियुक्ती आहे तर त्याबद्दल जाणून घ्या. तर वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट म्हणून सुरेखा यादव यांची नियुक्ती झालेली आहे. तसेच वकील म्हणून नाव नोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला म्हणून पद्मलक्ष्मी केरळ यांची नियुक्ती झालेली आहे. तसेच अंतराळात जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर म्हणून सायना बर्नलवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असणारी पहिली महिला लष्करी अधिकारी म्हणून शिवा चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून PT Usha यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला IAF अधिकारी म्हणून दीपिका मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट म्हणून शिवांगी सिंग यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.